तुला तर लागू दे.
एवढूसा लागतो.
हो ना.
अरे काही लागू दे रे, पण स्टेडियमचं गडकरीचं फील तर येऊ दे.
ऐक ना, ये ना. फक्त पेनाचाच फोटो मारायचा का टी शर्टला?
Yes yes.
Gadkari Rangayatan हे ठाण्याच्या सांस्कृतिक शहराच्या दृष्टीने अत्यंत, ज्याला म्हणता येईल, महत्त्वाचं असं हे केंद्र आहे. आणि या गडकरी रंगायतनची ऑक्टोबर महिन्यापासून कामाला सुरुवात झाली. तेवीस कोटीचं काम याचं एस्टिमेट काढलेलं त्यांनी मला सांगितलं आणि सर्वच भक्कम करण्याच्या दृष्टीने आणि टिकाऊ राहील अशा दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहेत. मध्ये देखील आपण रिहर्सल रूम वाढवाव्यात. आज एकच आहे, कारण की या कलाकारांना त्यांची प्रॅक्टिस करायला रिहर्सल रूम नाही, शाळांमध्ये देखील रूम मिळत नाही, त्याची एक गरज आहे. आणि पूर्वीपासूनच माझी मागणी जी होती की या ठिकाणी वाहनतळ असलं पाहिजे. एका बाजूला मासुंदा तलाव आहे, हे एक प्रमुख क्षेत्र आहे, त्याच्या परिसरामध्ये विशेष करून आठवड्यातले तीन दिवस तर खूप गर्दी असते. तर या बाजूला जे एम जी एफ एम जी एमचं जागा आहे त्या ठिकाणी वाहनतळ देखील मोठं असं वाहन.